सोलापुरातील फलमारी झोपडपट्टी इथं मधुकर सरगम मित्रपरिवाराच्या वतीनं श्रीनिवास संगा यांच्या भाजप प्रवेशानिमित्त सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
भद्रावती पेठेतील फलमारी झोपडपट्टी इथं मधुकर सरगम मित्रपरिवाराच्या वतीनं श्रीनिवास संगा यांच्या भाजप पक्ष प्रवेशानिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत पुष्पहार घालून श्रीनिवास संगा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, विश्वनाथ दुर्लेकर, सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे यांचाही सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर मधुकर सरगम, मीनाक्षी सरगम, अंबुबाई इटप, शारदाबाई अद्याल, अन्नपूर्णा रच्चा, शंकर सरगम, अंबादास रच्चा, तायप्पा चेट्टी, श्रीनिवास जक्कन, सत्यनारायण चिटमेल, श्रीनिवास गड्डम, प्रेमिला सरगम यांची प्रमुख उपस्थिती होती.
येत्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा बहुमताने 400च्या पार सीटाने आपण त्यांना निवडून आणलं पाहिजे व पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे व त्यासाठी आपण प्रभू श्रीरामांच्या चरणी, प्रभू मार्कंडेच्या चरणी व सिद्धरामेश्वरच्या चरणी प्रार्थना करूया. आणि तसेच आपल्या या भागातील वृद्ध लोक असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी असेल, अशा कोणालाही वैद्यकीय क्षेत्रातील असू द्या, एज्युकेशन क्षेत्रात असू द्या, कुठल्याही प्रकारचा अडचण आला असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. आपल्या भारतीय जनता पार्टीने असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. शैक्षणिक असू द्या किंवा वैद्यकीय कार्य असू द्या, प्रत्येकांना त्याचा लाभ झाला पाहिजे व ते योजना आम्ही प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
दरम्यान दाजी गणपती मंडळाच्या वतीनंही श्रीनिवास संगा यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संतोष दुभाष, श्रीनिवास जोगी, अरविंद संगा, नारायण गुंडेली, उमेश अंबाल, हरिदास संगा आदी उपस्थित होते. उज्ज्वल मित्रमंडळाच्या वतीनं बालाजी श्रीचिप्पा, बालाजी बुगडे, नारायण आडकी, लक्ष्मीदास भंडारी, प्रसाद पुलगम, वैकुंठ बुगडे, धुमाळे, व्यंकटेश अंबल, राकेश पुठ्ठा, सिद्धराम आडम, गणेश गंजी, किरण कोंडा, विजय शेरला यांच्या उपस्थितीत श्रीनिवास संगा यांचा सत्कार करण्यात आला. विनोबा भावे झोपडपट्टी इथं देखील श्रीनिवास संगा यांचा ओंकार मित्रमंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन बिच्चल, श्रीनिवास कुसमुरू, आकाश संगा, नंदू मादगुंडी, व्यंकटेश श्रीमल पंतुलू, हरिदास संगा यांची उपस्थिती होती. MIDC परिसरातील स्वागतनगर येथील ताई चौकात जय मातादी प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीनिवास संगा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी किरण यनगंदुल, लालसिंग पवार, आनंद गजगे, नवीन दुर्गम, श्रीकांत नरेगल यांची उपस्थिती होती.
प्रेम कृपा जय सर्वांगी सुंदर शेंदुराची पराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय रत्न खचित परा शोभ सुंदरा पुरी घालया मात्रे मन कामना.